खरं तर शेतकरी म्हटलं की काबाड कष्ट करणारा वर्ग येतो आणि खास करून आता शेतकरी फळबागांकडे वळलेले आहेत आणि अल्पावधीतच म्हणजे गेली तीन वर्षे झालं सातत्यानं डाळिंब क्षेत्रावरती या शेतकऱ्यानं भर दिलेला होता आणि यावर्षी उत्पन्न किती आलं आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. औषधं कोणती वापरली होती तेही जाणून घेणार आहोत. दोन्हीही सोबत आपले असणार आहेत शेतकरी आणि संबंधित विभागातील S P group S P ॲग्रोचे अधिकारी सुद्धा आपल्यासोबत असणार आहेत. नेमकं यावर्षीचं अपेक्षित उत्पन्न काय आहे आणि कशा पद्धतीनं ही बाग जोपासली गेली आणि त्यांना मार्गदर्शन कशा पद्धतीने मिळालं हे आपण जाणून घेणार आहोत. आपण सध्या मोहोळ तालुक्यातील शेटफळ या ठिकाणी उपस्थित आहोत आणि यावर्षी शेतकऱ्याचं नशीब म्हणावं लागेल की यावर्षी आता चांगला डाळिंबाला भाव मिळतोय आणि पण त्यामागं कष्ट किती आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. स्वागत आहे, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी प्रवीण कुमार नागनाथ पुजारी, शेटफळ.
हम्म. किती वर्ष झालं या डाळिंबाच्या क्षेत्रामध्ये आपण का कार्यरत करताय किंवा शेती करताय?
आता हा तिसरं पीक आहे, आता तीन वर्ष झालं चालू आहे डाळिंबाचं.
हम्म हम्म बर, मग आता पहिल्या वर्षी काय उत्पन्न आलं होतं आणि दुसऱ्या वर्षी आणि आता या वर्षी किती अपेक्षित उत्पन्न निघतंय?
नाही, सुरुवातीला झाडं बारीक होते, लहान होते, त्यावेळेस खर्चच भागला, सुरुवातीचं काय नाही झालं.
हम्म हम्म हम्म
पण दुसऱ्या वर्षी चांगलं एकवीस लाखापर्यंत उत्पन्न निघलं, एकोणीस टन माल निघाला होता.
हम्म
आणि आत्ता ह्या वर्षी अंदाजे तीस टनाच्या क्रॉस होईल असं वाटतंय.
हम्म मग यावर्षी उत्पन्न किती? तीस टनात आता एकशे चाळीस न तुम्हाला मग तीस टनाचं उत्पन्न किती निघेल?
हां, एकशे चाळीसनं दिलंय. तीस टनाचं अंदाजे बघा की साधारण एक तीस लाखाच्या आसपास धरून चालायचं खर्च सोडून.
हम्म किती साधारणपणे आता तीन एकराचा तुमचा प्लॉट आहे आणि खर्च किती झाला यावर्षी?
खर्च सहा लाख रुपये झालेत बघा आतापर्यंत
हम्म हम्म
टोटली.
हम्म मग आता
आणि सरांचं एस पी ॲग्रो बारामती त्यांच्या मार्गदर्शनामुळे माझ्या तर हिशोबाने एक दोन लाख रुपये वाचलेत.
हम्म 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 हम्म
औषधं रिझल्ट आहे ते आहे आणि पूर्ण म्हणजे शेड्यूल वगैरे चांगलं आहे त्यांचं, मार्गदर्शन चांगलं आहे, वेळोवेळी भेट देणं, वातावरणाचं सगळं ते
हम्म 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 आता या वर्षी पावसाचं प्रमाण जादा होतं, कसं मॅनेज केलं तुम्ही?
मॅनेज. म्हणजे पाऊस बऱ्याच प्रमाणात होतं, बागेत सगळं सर्वत्र पाणी साठलं होतं.
हम्म
त्यातून साहेबांच्या मार्गदर्शनाखाली औषधामुळं तर माझ्या हिशोबानं बाग जेणेकरून कव्हर झाली.
हम्म हम्म आता पावसाचं प्रमाण जादा होतं, परंतु बागेसाठी आवश्यक असणाऱ्या पाण्याचं तुम्ही कसं नियोजन केलं?
पण नाही, पाण्याचं नियोजन म्हणजे उन्हाळ्यात तर भरपूर त्रास झाला पाण्याचा.
हम्म
शेततळ्यात स्टॉक केला होता उन्हाळ्यात, त्यानंच थोडं थोडंसं भागवत भागवत गेलो.
हम्म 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 तर इथली परिस्थिती म्हणजे पाण्याचा सोर्स जो आहे तो अतिशय अल्प आहे, अत्यल्प आहे आणि यावर्षी किंवा गेली तीन वर्षे झालं ते सातत्यानं शेततळ्यावरती ही डाळिंब पाक डाळिंब बाग जी आहे त्यांनी ती अगदी आता नेटानं आणि कष्टानं जोपासलेली आहे. आता डाळिंब बागेसाठी खरं तर सगळ्यात महत्त्वाचं खताचं नियोजन किंवा त्याला लागणारी जी जैविक किंवा अजैविक औषधं आहेत ती महत्त्वाची असतात आणि वारंवार भेटी देऊन त्या पाहण्याचं काम असतं आणि त्यानंतर निश्चितपणानं चांगलं उत्पादन येतं. आपण आता आपल्यासोबत एस पी ॲग्रोचे बारामतीचे जे आहेत त्यांच्याकडनं आपण, सर स्वागत आहे तुमचं, काय नाव सांगाल?
नमस्कार, S P Agrotech private limited बारामतीतर्फे मी संजय कुमार शिंदे. आज आहे शनिवार आणि आज तारीख आहे सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज आपण मुक्काम पोस्ट शेटफळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी प्रवीण कुमार पुजारी या साहेबांच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. तर प्रवीण कुमार पुजारी साहेबांनी तीन वर्ष झालं S P Agrotech private limited Baramati या कंपनीची दर्जेदार ओरिजिनल जैविक औषधं वापरतात. आजचं हे तिसरं वर्ष आहे आणि ह्या तिसऱ्या वर्षामध्ये आपण सुरुवातीपासूनच पानगळ कशी करायची, छाटणी कशी करायची, सुरुवातीची चौकी निघाल्यानंतर काय करायचं, ते चौकी निघाल्यापासून ते आज माल हार्वेस्ट होईपर्यंतच्या टप्प्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने एस पी ॲग्रोटेकची एन पी के रेंज जी आहे, जी organic मध्ये आहे, पूर्णतः केमिकल झिरो बेस केमिकल आहे, तर ही रेंज आपण ह्या डाळिंबाच्या प्लॉटवरती जसं आपण पुजारी साहेबांना सांगितलं तसं ते आपल्याला फॉलो करत गेले. आपण वेगवेगळ्या टप्प्यामध्ये वेगवेगळी एन पी के रेंजमध्ये जर झिरो साठ वीस आहे, झिरो झिरो बहात्तर आहे, झिरो बावन्न चौतीस आहे, नॅनो पॉवर आहे, बायोबुस्टर आहे, बायोपरी आहे, एस पी गोल्ड आहे, P S B K S B आहे, ट्रायकोडर्मा आहे, एस पी सुपर गोल्ड आहे, एस पी बॅक्टेरिया आहेत, असे वेगवेगळे जवळजवळ एस पी ॲग्रोटेकचे नामांकित अठ्ठेचाळीस प्रकारचे प्रॉडक्ट आहेत. हे सगळे प्रॉडक्ट आपण पुजारी साहेबांना ह्या बागेवरती वापरायला सांगितले. पुजारी साहेबांनी आपल्यावरती विश्वास ठेवला. तीन वर्ष झाले आपले वापरतात. ह्या वर्षी वातावरण खूप खराब आहे. गेल्या वर्षी पाऊस कमी पडला, पाण्याचं प्रमाण कमी होतं. आता डाळिंब काढणं म्हणजे खूप परिश्रमाचं काम आहे. ज्याच्याकडे जिद्द, चिकट चिकाटी आणि मेहनत आहे अशीच डाळिंब करू शकतात. डाळिंब काढणं हे कोणाचंही काम नाही. तर प्रतिकूल परिस्थितीवर मात देऊन ह्यांनी आपण सांगेल ते फॉलो केलं. फॉलो केल्यानंतर आता आपण डोळ्यांनी या व्हिडिओद्वारे बघत आहात की खूप आपल्यातून रिझल्ट मिळालेला आहे. आणि आज शनिवार या दिवशी हे डाळिंब हार्वेस्ट होत आहे यांचं. आज जर विचार जर केला तर वातावरण खूप खराब आहे. मे पासून आज ऑगस्टपर्यंत चार पाच महिन्यामध्ये वातावरण खूप खराब आहे. ढगाळ वातावरण आहे, कधी पाऊस पडतोय, कधी रिमझिम आहे, तेलाचं वातावरण भरपूर आहे. जर बाहेरचा जर विचार जर आपण सराउंडिंगचा जर केला तर जिथे जिथे डाळिंबाच्या बाग आहे तिथं आज त्या मित्तीला डांबऱ्या, खरड्या, तेल्या, पाकळी कूच, कुजवा ह्या रोगांनी लोक हैराण झालेत आणि माल खूप खराब झालेला आहे. त्यामुळे रेट पण चांगले मिळत नाहीत. चांगले चांगल्या मालाला चांगलेच रेट आहेत.
झिरो साठ वीस जे आपले एस पी ॲग्रोचे नेमकर आपलं सॉरी
झिरो झिरो बहात्तर, झिरो साठ वीस, सायझर रूट पॉवर, कुमार पुजारी साहेबांच्या प्लॉटवरती आपण एस पी ॲग्रोटेकची जी वेगवेगळी दर्जेदार ओरिजिनल जैविक उत्पादने दिलेली आहेत, ते उत्पादने दिल्यामुळे सुरुवातीला पानगळ झाल्यानंतर चौकी निघाली.
झिरो साठ वीस सायझर हां रूट पॉवर.
चौकी निघाल्यानंतर कळीचा स्ट्रोक खूप मोठा निघाला. त्यानंतर मादी कळींचं प्रमाण जास्त निघालं, त्यामुळे सेटिंग बागाला भरपूर झालं. सेटिंग झाल्यानंतर परत आपण वेगवेगळ्या ड्रिपमधून प्रॉडक्ट झिरो साठ वीस, झिरो झिरो बहात्तर, झिरो बावन्न चौतीस, त्यानंतर आता नवीन कंपनी एक लॉन्च केलेला प्रॉडक्ट आहे S S P forty three नावाचा. हे प्रॉडक्ट दिल्यामुळं ह्यांचं सेटिंग जे आहे ते बंचेसमध्ये झालं. आपण बघू शकता सेटिंग बंचेसमध्ये झालेलं आहे. सेटिंग बंचेस झाल्यानंतर परत आपण नंतर ह्याला खालनं लिक्विड ग्रेड जे आहे एन पी के रेंजमधली ती सगळी दिल्यामुळं साईज चांगली झाली आणि साईज चांगली झाल्यामुळे वजन आपल्याला चांगलं मिळणार आहे, ॲव्हरेज मिळणार आहे. आणि ह्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये जर बघितलं तर बागेवरती सगळीकडं आता काय होतंय, सध्या शेतकऱ्यांची मानसिकता आहे रासायनिक भरपूर वापरायची.
मानसिकता वापरायची रासायनिक असल्यामुळे रासायनिकचं काय होतंय, जमिनीचा पोत खराब होतोय, सेंद्रिय कर्ब खराब होतोय, जमिनीत असणारे वेगवेगळे जीवजीवाणू जे आपल्या डोळ्याला दिसत नाही, सूक्ष्म जीवाणू असतात, ते जीवाणू डॅमेज होतात, गांडूळ सगळे मारतात. मग हे सगळं जे जीवाणू प्रकार एन पी के वगैरे जमिनीचा सेंद्रिय कर्ब जो आहे तो अतिरासायनिकच्यामुळं जमिनी नापीककडे जाते, अपटेकचं प्रमाण कमी होत आहे, येणारं पीक क्वालिटीचं येत नाही आहे. आपण पुढं जर हे येणारं उत्पादन जर समाजामध्ये लोकांनी खायला दिलं तर ते लोक त्यामध्ये वापरलेलं वेगवेगळं केमिकल जे आहे, आता खूप जबरदस्त कोराजिन वगैरे जर आपण जे म्हणले औषध, ही खूप विषारी औषध आहे ती, ही त्यामध्ये भिजल्यामुळे गेल्यामुळे पिशी पिशीत आपल्या माणसाचे ते औषध सगळे गेले, माणसाचं आयुष्यमान कमी होत आहे, लोक खूप आजारी पडतात, अख्खे सगळे दवाखाने सगळे माणसाने भरलेले आहेत. तर ह्यातून जर बाहेर पडायचं असेल तर जैविक शिवाय पर्याय नाही. जुनं ते सोनं, ओल्ड is gold म्हणतात. तर मग आपण ह्या अनुषंगाने आता केंद्र शासन काय म्हणतात, केंद्र शासनाचा सुद्धा रोल असाच आहे की तुम्ही रासायनिक जास्त वापरू नका, सगळं organic वळा, जैविक खेती करा. मग आपण केंद्र शासनाचा रोल पूर्ण फॉलो करतोय. आपली एस पी ॲग्रोटेक बारामती जी कंपनी आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट रजिस्टर असणारी कंपनी, सेंट्रल गव्हर्नमेंटचे रूल सगळे फॉलो करते. त्यानुसार लॅबमध्ये रिसर्च करून कंपनीने वेगवेगळे संशोधन करत त्यावर डेमो घेऊन आपण असे क्वालिटीचे प्रॉडक्ट बनवले आहेत. आणि ते प्रॉडक्ट ओरिजिनल organic असल्यामुळे जमिनीचा सेंद्रिय कर्ब चांगला वाढतोय, अपटेकचं प्रमाण चांगलं वाढतंय, पांढरी मुळी चांगली डेव्हलप होते. पांढरी मुळी डेव्हलप झाल्यामुळं झाडाला रोग कसल्याही परिस्थितीत कुठलाच येत नाही. सेटिंग चांगलं होतं, साईज चांगली होती, कलर चांगली होती आणि त्यातून जे निघणारं उत्पादन आहे ते चविष्ट अप्रतिम निघतंय. आणि आपण पुढे जे समाजाला खायला देणार आहे त्याला पण अमृतच देणार आहे. त्यामुळं एस पी ॲग्रोटेक सध्या एस पी ॲग्रोटेकची प्रायोरिटी अशी आहे की शेतकऱ्याला क्वालिटी चांगली द्यायची, त्याच्या जमिनीचा पोत. बरं, आपण जर वेगवेगळं रासायनिक जर उत्पादन वापरलं तेवढ्या पुरता झटका देता येते आणि नंतरच्या पिकाला परत प्रॉब्लेम येतोय, जमिनीचा पेज सगळा डाऊन होतोय.
आता तुम्ही पानगळ असेल किंवा कळी असेल ही सेटिंग करण्यासाठी औषध सांगितलं तुम्ही जैविक. मुळात असं आहे की आपल्या परिसरामध्ये सगळ्यात मोठा फटका डाळिंब बागाला बसत असेल तो तेल्या किंवा डागाचा बसत, त्यासाठी कोणतं औषध कंपनीचं उत्कृष्ट ठरतंय?
बरोबर. तर आपल्याकडं आता तसं काय नसतंय, जर तुमचं झाडाचं पोषण व्यवस्थित झालं नाही, त्याला जे काही ओरिजिनल खायला पाहिजे ते जर खालून जर अपटेक झालं नाही, ते मिळालं नाही, झाडाचं पोषण चांगलं झालं नाही, तर मग झाड लगेच रोगाला बळी पडतं. समजा एखादा माणूस सडपातळ आहे आणि त्याला दुसऱ्या गावात नेलं, त्याला वेगळ्या ठिकाणचं पाणी पाजलं तर त्याला सर्दी पडचं लगेच येतं, त्याला ते मॅच्युअर होत नाही. आणि जर माणूस सशक्त धड असेल, त्याला काही दिलं तर त्याला काहीच होत नाही. तसं जमिनीचं झाडाचं पण आहे, झाडाला जर खाऊ पिऊ चांगलं जर घातलं, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याचा कला फवारणीवर आहे. पाच पाच दहा दहा हजाराची औषधं फवारतील पण त्याला खायला खाणं चांगलं देणार नाही. नुसतंच फवारलं तर काही होत नाही. पहिलवान करायचं म्हटलं तर त्याला तुपाच्या बॅरलमध्ये जर बुडवला तो पहिलवान होणार नाही, त्याला चमच्याने थोडं थोडं खाऊ घालावं लागलं, पोटात जाईल तर तो पहिलवान होईल. तसंच झाडाला क्वालिटीचं जर खाद्य जर दिलं आणि झाडामध्ये एक व्यवस्थित चांगली स्ट्रेंथ आणि ताकद तयार झाली तर झाड कुठल्याच रोगाला वातावरण फळ पडत, त्याला येऊ द्या, डांबरा येऊ द्या, खरडी येऊ द्या, काहीच येत नाही झाडावरती. म्हणून आपण जे organic आपले प्रॉडक्ट आहेत ते दमदार आहेत, क्वालिटीचे आहेत. आपण क्वालिटीला कॉम्प्रोमाइज नाही केलेलं. आपण मार्केटमध्ये सात आठ वर्षापासून आहे, आपण क्वालिटीला कॉम्प्रोमाइज केलं नाही. आपले प्रॉडक्ट चांगले असल्यामुळे झाड मुळातच किती वातावरण बाहेरचं खराब असलं, सगळ्याच्या बागावरती तेल्या, डांबऱ्या, खरड्या, पाकळी, कूच, कुजवा जरी आला असला, आपल्या ह्या प्लॉटवरती काहीच नाही आहे. कारण आपलं ओरिजिनल औषध आहे, क्वालिटी आणि त्यांना अपटेक चांगलं केलेलं आहे.
हम्म.
त्यामुळं आपण विशेष असं ह्या डाळिंबाच्या बागावरती हे येऊ नये म्हणून प्रिकॉशन दिलेलं आहे.
हम्म.
मग त्याच्यात जर आमचं प्रिकॉशन म्हटलं तर एस पी ॲग्रोटेकचं निमतेला अटॅक नावाचं एक औषध आहे.
हम्म.
ते जर आपण दहा बारा दिवसाच्या अंतराने दोन एम एल पर लिटर लिटरप्रमाणे जर स्प्रे जर केलं तर डाळिंबाला फिनिशिंग चांगलं राहते आणि कुठलाही खुजवा वगैरे बसका तेल्या वगैरे अट्रॅक्ट होत नाही.
हम्म.
त्यानंतर आपण कळी काढण्यासाठी एस पी फ्लॉवर नावाचं औषध देतो या, ते दिल्यामुळं मादी कळीचे प्रमाण जास्त वाढतंय आणि ड्रीपमधून आपण रूट पॉवर दिलं तर पांढरी मुळी जास्त डेव्हलप होती.
हम्म. हम्म.
अशा खराब वातावरणामध्ये आपण वेगवेगळी आणि सरासरी आम्ही दहा पंधरा दहा पंधरा दिवसाला पुजारी साहेबांच्या प्लॉटवरती व्हिजिट देत होतो.
हम्म.
त्यांनी आमचं ऐकलं, आमच्यावर विश्वास ठेवला, आमची सगळी उत्पादनं वापरली आणि आज आपण समोर डोळ्याने त्याचा चमत्कार बघत आहात की झालंय काय. तर फळावरती दोनशे अडीचशे सेटिंग आहे, साईज चांगली झालेली आहे.
हम्म.
सरासरी आपण जर बघितलं तर तीनशे ग्रॅमपासून पाचशे ग्रॅमपर्यंत डाळिंबावरती साईज गेलेली आहे. आणि अशा खराब वातावरणामध्ये पण ह्यांना एकशे चाळीस रुपये प्रति किलो आज दर मिळालेला आहे.
हम्म.
सरासरी पुजारी साहेबांच्या प्लॉटवरती हे तीन एकर प्लॉट आहे, बाराशे झाड आहे ती. माझा अंदाज आहे तीस टन माल क्रॉस होईल. जर आपण एकशे चाळीस रुपये रेट पर केजी जर चौदा तारीख बेचाळीस चाळीस बेचाळीस लाख रुपये होतील.
हम्म.
चार पाच लाख रुपये ह्यांचा जर खर्च सोडला तर तीस पस्तीस लाख रुपये तरी अशा वातावरणामध्ये ह्यांना शंभर टक्के मिळतात.
तर एस पी ॲग्रोचे सोबत आपल्यासोबत होते, त्यांनी माहिती सगळी दिलेली आहे. खरं तर पण महत्त्वाचा विषय आहे, शेतकऱ्यानं काय नेमकं केलंय तेच त्यांनी सांगितलेलं फॉलो केलं का हे आपण जाणून घेणार आहोत. काय नेमकं ह्याने दिलेली सगळी औषधं आणि त्याचा बागेवरती चांगला परिणाम झाला आहे की काय नेमकं तुम्हाला सांगायचं, काय नेमकं एस पी ॲग्रोचे तुम्ही सगळे प्रॉडक्ट फॉलो केलेले आहेत?
नाही नाही सगळे सर बोललेत ना ते सर्व त्यांच्या शेड्यूलनुसार आपण फॉलो केलं आहे सगळं.
हम्म. हम्म.
आणि त्याचा रिझल्ट आता बघा ह्या फळामध्ये कसं दिसतंय.
हम्म. हम्म.
म्हणजे साधारण एवढं वाटत नव्हतं मला पण की माल फुगल, पण मालानं बरीच ग्रोथ घेतली.
हम्म. हम्म.
मी सरांना वारंवार फोन करायचो, फुगल का नाही फुगल का नाही. सर फक्त शांतपणे सांगायचे तुम्ही थांबा तर त्याची वेळ आल्यावर बरोबर रिझल्ट दाखवत, आणि तो रिझल्ट आज दिसतोय.
हम्म. हम्म.
आणि महत्त्वाचं म्हणजे खरं सांगायचं तर मी एकटाच ह्या आश्रमात नसून आई वडील मिसेस आमचं अख्खं कुटुंब, संग्राम पुजारी डॉक्टर आहे जनावरांचे माझा भाऊ, तो पण ती त्याचं सगळं बघून शेतात पण वेळ देतो.
हम्म. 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 म्हणजे अख्खं कुटुंब. हां. हम्म. हम्म.
आणि हे सगळ्यांच्या मेळामुळं ही असं झालं. म्हणजे आता रिझल्ट बघायला भेटतोय आपल्याला.
हम्म. महत्त्वाचा मुद्दा असा आहे, सरांनी सांगितल्याप्रमाणे S P Agrotech S P agro private limited Baramati यांनी जे सांगितले आता ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्यातला एकच मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे की डाळिंब शेती करत असताना रासायनिककडे वळखण्या वळण्यापेक्षा किंवा रासायनिक खतं वापरण्यापेक्षा organic आणि जैविक खतं वापरली तर निश्चितपणानं शेतकऱ्यांना उत्पादन जास्त मिळेल. आणि तशा पद्धतीनं शेतकऱ्यांना मार्गदर्शन हवं असेल तर निश्चितपणानं एस पी ॲग्रोटेक बारामती डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी मदतीचा हात पुढे यायला तयार आहे, असं ते आपल्याशी संवाद साधताना त्यांनी निश्चितपणानं सांगितले. खराब वातावरणात देखील कंपनी अशा पद्धतीची गॅरंटी घेऊ शकते आणि शेतकऱ्याच्या आर्थिक किंवा प्रपंचात संसारात डाळिंबाच्या माध्यमातून उत्पादन वाढवू शकते आणि शेतकऱ्याला हातभार लावू शकते, एवढं निश्चित. मी रमेश शिरसाट, शेटफळ.